विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. दिवाळीनंतरच विधानसभेचे फटाके फुटणार हे मात्र निश्चित आहे, कारण की तशा प्रकारचे संकेत जे आहेत ते केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेलेच होते. परंतु आता त्यानंतर कुठेतरी निवडणुका ज्या आहेत त्या दिवाळीनंतर होणार असं म्हटलं जात होतं, नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होतील असं म्हटलं जात होतं. परंतु त्यापूर्वीच अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक वक्तव्य केलंय आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर मात्र निवडणुका कधी होणार याची थेट तारीखच जाहीर झाल्याचं दिसून येत आहे आणि किती टप्प्यांमध्ये निवडणूक होणार हे सुद्धा त्यांनी म्हटल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात निवडणुका या बारा ते अठरा नोव्हेंबर पर्यंत होतील, म्हणजेच नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. आणि तसंच या ज्या निवडणुका आहेत त्या दोन तीन टप्प्यामध्ये होणार असल्याची जी वक्तव्य आहे ते कुठेतरी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलं असं म्हटलं जात आहे. आता यामध्ये कितपत तथ्य आहे हे निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा समोर येईलच, परंतु तत्पूर्वी निवडणुकांचे वारे जे आहेत ते जोरदार वाहू लागलेले आहेत. जोरदार तयारी जी आहे ती Mahayuti सरकारकडून सुरू आहे. तसंच महाविकास आघाडी देखील जोरदार बैठका घेत आहे. अनेक महत्वाकांक्षी नेते ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत ते या पक्षातून त्या पक्षात त्यांची ये जा सुरू झालेली आहे. तसंच जागा वाटपावरून Mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्या अनेक बैठका देखील सुरू आहेत. आपण पाहिलं तर सव्वीस नोव्हेंबरला आपली विधानसभा निवडणूक जी आहे होणं विसर्जित होते आणि त्यामुळे कुठेतरी त्याआधी राज्यामध्ये निवडणुका लागून आपलं नवीन सरकार जे आहे ते राज्यामध्ये येणं अपेक्षित आहे. आणि असं असताना निवडणुका ज्या आहेत त्या नोव्हेंबरच्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे आणि त्यातच ते दोन तीन टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं तर मागच्या काही निवडणुका ज्या आहेत त्या एक टप्प्यामध्ये होत होत्या आणि आता या निवडणुका दोन तीन टप्प्यांमध्ये होणार असल्याचं म्हटलं जातंय. त्यामागे कारणं काय असू शकतात ते जाणून घेऊया. जेव्हा निवडणुका घोषित होत असतात तेव्हा काही कारणं लक्षात घेतली जात असतात. सगळ्यात पहिलं कारण जे असतं ते प्रशासकीय कारण आहे. आपण पाहिलं तर जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या तेव्हा मोठा गोंधळ उडालेला होता, मतदान जे आहे ते अल्प प्रमाणात झालेलं होतं. त्याची कारणं काय आहेत तर अनेक वेळा निवडणुका जेव्हा होत होत्या त्यावेळेला लोकांची मतदार यादीमध्ये नावं नव्हती, त्यामुळे गोंधळ उडाला होता. आता ही नवीन यादी तयार करणं हे प्रशासनासमोर आव्हान आहे. आणि दुसरं असं आहे की जेव्हा नवीन जे मतदार आता तयार झालेले आहेत त्यांची यादी तयार करणं, त्यांना मतदान कार्ड वितरित करणं, ही जी कामं जी आहेत ती सध्या प्रशासकीय पातळीवर सुरू आहेत. दुसरं कारण असं सांगितलं जात आहे ते कारण आहे राजकीय कारण सांगितलं जात आहे. काही ठिकाणी सुरक्षेचं कारण दिलं जातं. आपण पाहिलं तर राज्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून जे आरक्षणासंदर्भात जी काही आंदोलनं सुरू आहेत ती मोठ्या प्रमाणात होत आहेत, मोर्चे निघतायत आणि तिसरी गोष्ट म्हणजे अनेक यात्रा देखील आपल्या राज्यामध्ये सुरू आहेत.
काही ठिकाणी आपण पाहिलं तर मधल्या काही काळामध्ये राजकीय जे नेते आहेत त्यांच्यासाठी गावबंदी करण्यात आलेली होती. त्यामुळे ही जी काही सुरक्षा विषयक कारणं आहेत, नेत्यांची जी सुरक्षा आहे ती सुद्धा लक्षात घेतली जाते आणि त्यामुळे दुसरं कारण हे सुरक्षेचं दिलं जाते. तिसरं कारण आपण म्हणू शकतो ते राजकीय कारण आहे. राजकीय कारण अशासाठी कारण की जेव्हा लोकसभा झाली तेव्हा Mahayuti सरकारला मोठा धक्का बसलेला होता. Mahayuti मध्ये कोणत्याही प्रकारे त्यांना चांगला रिस्पॉन्स जो आहे तो मिळालेला नव्हता आणि त्यामुळे जशीच लोकसभा झाली त्यानंतर लगेचच त्यांनी काही महत्वाकांक्षी ज्या योजना आहेत, लोकांना आकर्षित करणाऱ्या योजना आहेत त्या Mahayuti सरकारने राबवलेल्या आहेत आणि त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना काही टाइम पिरियड लागणार आहे. तोच पिरियड इथे मिळवण्याचा प्रयत्न जो आहे तो Mahayuti सरकारकडून केला जातोय. दुसरं कारण असंही सांगितलं जात आहे की आपण जर महा Mahayuti आणि महाविकास आघाडी पाहिली तर दोन्ही युत्यांमध्ये जे आहेत ते तीन तीन पक्ष आहेत. त्यामुळे जागा वाटपावरून त्यांच्यामध्ये जे वाद आहेत ते होत आहेत, ते वाद जे आहेत ते चव्हाट्यावर आलेले आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहेत आणि त्यामुळे जागा वाटपावरून जे काही वाद होत आहेत ते मिटवण्यासाठी सुद्धा त्यांना एक पर्टिक्युलर कालावधीची गरज आहे आणि त्यामुळे कुठेतरी निवडणुका लांबणीवर टाकल्या जात आहेत असं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच ही काही तीन चार कारणं आहेत त्यामुळे निवडणुका कुठेतरी नोव्हेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये घेतलं जात असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या जर का आपण राज्याची राजकीय परिस्थिती पाहिली आणि जर जे काही राज्यामध्ये सुरू आहे, ज्या पद्धतीच्या योजना राबवल्या जात आहेत आणि जे वातावरण सध्या निवडणुकांसाठी तयार झालेलं आहे ते अजिबात पोषक नाहीये हे तितकंच खरं आहे आणि त्यामुळे निवडणुका दोन तीन टप्प्यामध्ये घेतल्या जाऊ शकतात. कुठेतरी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जे काही वक्तव्य यावर केलेलं आहे ते खरं ठरू शकतं. आता जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि जी सध्याची परिस्थिती आहे या सगळ्यांचा तालमेल बसवून निवडणूक आयोग जो आहे तो निर्णय घेऊ शकतो आणि त्यामुळे राज्याच्या निवडणुका कुठेतरी दोन तीन टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. मागच्या काही निवडणुका पाहिल्या तर त्या एक टप्प्यामध्ये होत होत्या आणि आता मात्र या दोन तीन टप्प्यांमध्ये होत असल्यामुळे विरोधकांनी Mahayuti सरकारवर पुन्हा एकदा ताशेरे ओढायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे आता जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोग आपला जे निर्णय जो आहे तो घोषित करतील, म्हणजे महाराष्ट्रात निवडणुका कधी होतील, किती टप्प्यांमध्ये होतील, त्यावेळेला नेमकं महा जे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी वक्तव्य केलंय ते कितपत खरं आहे हे आपल्याला क्लिअर होणारच आहे.